देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
तिसी बोलतात माऊली कावळ्यात उडून गेला, तुझ्या पाया सोन्याचं पैंजण घाली. कावळ्याला दिलेलं जे काही आहे अभंगाच्या विरहणीमध्ये, भात दिला, दही दिलं, दूध दिलं, पण सगळं पांढऱ्याच रंगाचं आहे, काळ्या रंगाचं एकही नाही. दूध कसं आहे? इकडे काळं आहे का? मग पाये पा दूध पवित्र आणि गोड, पासी त्वचेच्या पदराड, परिते वेरून गोचीड. हो, दूध पवित्र आहे, गोड आहे, शुभ्र आहे, अमृत आहे जगामध्ये. मग दूधही दिलं, भातही दिला आणि दही दिलं, हे सगळं पांढऱ्या रंगाचं आहे. म्हणून वारकरी संप्रदायाचा वेश आहे पांढरा शुभ्र धोतर, तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा, वैष्णवांचा चार विचार. म्हणून माऊलीनी दूध दिलं, दही दिलं, भात दिलं, पण सांगितलं जीवाहून प्रिय असलेला परमात्मा येईल का? आणि अशी तळमळ ज्याला आहे, ज्ञानेश्वर महाराज म्हणता या तळणे भगवान भेटतो. अभंगाच्या शेवटच्या चरणात
ज्ञानदेव म्हणे जाणी जे खुने, ज्ञानदेव म्हणे जाणी जे खुने,
जाणी जय पुणे ज्ञानदेव
भेटती पंढरी राणे शकून गे सांगे, भेटती पंढरी राणे शकून गे सांगे, उडरे उडरे काहू तुझे सोन्याने मडवील पाहू, उडरे उडरे काहू तुझे सोन्याने मडवील पाहू.
पंढरी राणे, पंढरी राणे शकून सांगे, उडरे उडरे पाहू ठोबा रखुमाई,
बार कुमार विठोबा रखुमाई,
ठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम भगवान
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश जगद्गुरु तुकाराम छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
राम महाराज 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 सब संतन की जय.
बोलो रे भाई सब संतन.
गोदातटी निर्मळे देवदेवतांचे रावळे, संत मंत मेळे समागम घडे सुखाचा. या सुखाच्या समागमामध्ये या ज्ञानाची गंगा, जे ज्ञानगंगे न्हाले ते पूर्णता होणे आले, शांतीशी आले पालव नव्हे. जे ज्ञानगंगेत न्हात असतात त्यांच्याजवळ ज्ञान असतं. हे ज्ञान पोहोचवण्याचं काम देवाचे द्वारी आणि कीर्तनाची वारी fakt marathi या चॅनलने पोहोचवण्याचं महान कार्य घराघरात, प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये, बुद्धीमध्ये, मनामध्ये रुजवलं. त्या संपूर्ण वाहिनीचे एकदा सगळ्यांनी आभार, टाळी वाजून अभिनंदन करायचं आहे, त्यांना धन्यवाद द्यायचे आहे. साऱ्या वारकऱ्यांना, साधू संतांना, माता पिता भगिनींना अंतकरणपूर्वक प्रणाम करतो. आणि याच ठिकाणी ज्या संताचा भाव प्रगट केला, वीर परमात्मा भेटीची तळमळ, त्या संताचं भजन करू. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
हा पहिलं तो गे काऊ कोकताय, शकून गे माई सांगताय, उडरे उडरे काऊ तुझे सोन्यान मडविन पाहू, पाहून एक पंढराव. झालेली वाङ्मयीन सेवा सद्गुरू जनार्दन स्वामींच्या चरणी समर्पित करतो. याच ठिकाणी थांबतो. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय
हा हा बोलिलेले पुरे वेडे वा करा क्षमा अपराध
बोलिले पुरे वेडे वाकुडे करा क्षमा अपराध महाराज, नाही विचारिला अधिकार
आ नाही उच्चारिला अधिकार, करा क्षमा अपराध.
क्षमा अपराध महाराज.
हे तुका म्हणे ज्ञानेश्वरा, राखा पाया
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव.
ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम, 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 तुकाराम.
हा तुकाराम.
मग मंडळी, आजपासून नामस्मरणाला सुरुवात करताय ना? पुन्हा भेटूयात पुढच्या कीर्तनात. जय हरी विठ्ठल.